पुंडलिकार वंदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबा की जय. नारायण बाबा रोहिदास माने बाबा की जय. सावळाराम बाबा की जय. 2 3 4
1 2 3 4.
संत झाले घरोघर, संत झाले घरोघर.
संत झाले घरोघर, संत झाले घरोघर, संत झाले घरोघर, संत झाले घरोघर.
5 6 7 8
5 6 7 8.
धरा पंढरीचे वाट, धरा पंढरीचे वाट.
धरा पंढरीची वाट, धरा पंढरीची वाट, धरा पंढरीची वाट, धरा पंढरीची वाट.
9 10 11 12
9 10 11 12.
अवघे संत झाले गोळा, अवघे संत झाले गोळा.
अवघे संत झाले गोळा, अवघे संत झाले गोळा, अवघे संत झाले गोळा, अवघे संत झाले गोळा.
13 14 15 16
13 14 15 16.
अवघे संत झाले गोळा, अवघे संत झाले गोळा.
अवघे संत झाले गोळा, अवघे संत झाले गोळा, अवघे संत झाले गोळा, अवघे संत झाले गोळा.
17 18 19 20
17 18 19 20.
तुका गेले वैकुंठास, तुका गेले वैकुंठास.
तुका गेले वैकुंठास, तुका गेले वैकुंठास, तुका गेले वैकुंठास, तुका गेले वैकुंठास.
ओ माझा मने माझा तुका म्हणे मज धाडीले निरोपा. तुका म्हणे मज म्हणे मज तुका म्हणे मज धाडीले निरोपा.
तुका म्हणे मज म्हणे मज तुका म्हणे मज धाडिले निरोप. तुका म्हणे मज म्हणे मज तुका म्हणे मज धाडिले निरोप.
तुका म्हणे मज म्हणे मज तुका म्हणे मज धाडीले निरोपा. तुका म्हणे मज म्हणे मज तुका म्हणे मज धाडीले निरोपा.
तुका म्हणे मज म्हणे मज तुका म्हणे मज धाडिले निरोप. तुका म्हणे मज म्हणे मज तुका म्हणे
मार्ग हा सोपा सुखरूप, मार्ग हा सोपा सुखरूप, मार्ग हा सोपा सुखरूप, मार्ग हा सोपा सुखरूप, सुखरूप. विटेवरी ज्याची वरी ज्याची विटेवरी ज्याची पाओ रे समान. विटेवरी ज्याची वरी ज्याची विटेवरी ज्याची पाओ रे समान. हो, तुकाराम महाराज म्हणते, तुका म्हणे माझा धाडिले निरोपा आणि मार्ग हा सोपा सुखरूप. मला पाठवले म्हणजे तुम्ही चिंता करू नका, पण तरी सुद्धा कळत नाही काय करावा. मग म्हणले देवी बसवा, आणि देवी बसवली. आणि मग काय म्हणले माहिती का? हा, चढवा वस्त्र अंबिकेला, आले भक्त दर्शनाला. चढवा वस्त्र अंबिकेला, आले भक्त दर्शनाला. काळी कुंकू मळवट शोभे, हिरवा चुडा हाती लाभे, आहे अष्टभुज केला, आले भक्त दर्शनाला. चढवा वस्त्र अंबिकेला, आले भक्त दर्शनाला. हिरवा मुकुट झळझळ झळके, कानी कुंडला सुंदर लटके, आहे अष्टभुज केला, आले भक्त दर्शनाला. चढवा वस्त्र अंबिकेला, आले भक्त दर्शनाला.
चढवा अंबिकेला आले
संकट येता भक्तावरी, धावून धावे दृष्टावरे, लागे प्रभू चरणाला, आले भक्त दर्शनाला. चढवा वस्त्र अंबिकेला, आले भक्त दर्शनाला.
चढवा अंबिकेला आले
हो, देव कळला आहे, पण तरी साधू संत सांगतात की देवी बसवली तिथं या सामान्य व्यक्तींनी, आणि मग म्हणले तिथं गायन करा, तिथं काय करायचं आनंद घ्या, नाही का. मग तरी हे बी जर नाहीच कळलं तर रे म्हणले अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागुनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, आईचा जोगवा जोगवा मागेन,
जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा जोगवा मागेन.
हो म्हणले हा बी जोगवा नाही कळला तर मग म्हणले काय करावं लागल. मग म्हणले एवढी अनादि निर्गुण प्रगटली भवानी, त्रिविध ताप, ताप आधी भौतिक ताप, असे तीन तापाची झाडणी करायला सांगितली. आणि मग म्हणले ती देवी तुम्हाला कळल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला कळल्याशिवाय राहणार नाही. तरी पण सामान्य माणूस म्हणतात तरी आम्हाला कळत नाही, तरी आम्हाला कळत नाही. मग साधू संताला परत विचार पडतो, परत सांगतात तुका म्हणे सोपे आहे सजीवावोट, तुका म्हणे सोपे आहे सजीवावोनी, तुका
तुका म्हणे आहे सर्वाहो तुका म्हणे सोपे आहे सर्वाहो.
तुका म्हणे सोपे आहे सर्वाहो, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहोने.
तुका म्हणे सोपे आहे सर्वाहो, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहो.
शहाणा तो धनी घेतो येथे, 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 हरे मोके म्हणा, हरे मोके म्हण, हरे मोके म्हणा, हरे मोके म्हणा.
शान तो धनी घेतो येथे, शान तो धनी घेतो येथे, शान तो धनी घेतो येथे, शान तो धनी घेतो येथे.
हरे मोके म्हणा, हरे मोके म्हण, हरे म्हणा,
हरी मुखे, हरी मुखे मना, हरी मुखे.
हरे म्हणा, हरे म्हणा. आम्हाला अशी बी नाही देवी कळत. मग म्हणले काय करावं? मग म्हणले अशी पाच घर तरी मागा. आंबा हात लाव ग परडीला मला जायचं जोगव्याला, येडू हात लाव ग परडीला मला जायचं जोगव्याला.
हात लाव ग परडीला मला जायाच जोगव्याला, आंबा हात लाव ग परडीला मला जायाच जोगव्याला.
जोगवा गेला बाई मांगाच्या आळीला, जोगवा गेला बाई मांगाच्या आळीला, हळद कुंकू माझ्या परडीला, हळद कुंकू माझ्या परडीला. आंबा हात लाव ग परडीला मला जायचं जोगव्याला, येडू हात लाव ग परडीला मला जायचं जोगव्याला.
आंबा हात लाव ग परडीला मला जायाच जोगव्याला, आंबा हात लाव ग परडीला मला जायाच जोगव्याला.
हो पूर्ण गाणं म्हणल्यावर आपल्याला वेळ पुरायचा नाही. मग म्हणले जोगवा मागायला गेलो, पण म्हणले काय करावा. एक जण म्हणते काय सांगावा बाई, माझा वंश वाढत नाही. मग म्हणले काय करायचं? अगं जा की म्हणली, उद्या सप्ताह चाललाय. कुठं? दत्तनगर नाही का हे? दत्तनगरला सप्ताह आहे आणि तिथं जा म्हणली. आणि तिथं गेल्यावर काय म्हणायचं? झाडूनी लोटुनी करते पटांगण,
जाणूनी लोटुनी करते पटांगण,
बाळाच्या नवसासाठी घेते लोटांगण, बाळाच्या नवसासाठी घेते लोटांगण.
हे बाळाच्या नवसाच ग घेते लोटांगण, बाळाच्या नवसाच ग घेते लोटांगण.
आंबाच्या देऊळात दिवा जळतो तुपाचा,
आंबाच्या देऊळात दिवा जळतो तुपाचा,
उजेड पडला अंबाबाईच्या रूपाचा, उजेड पडला अंबाबाईच्या रूपाचा.
उजेड पडला अंबाबाईच्या रूपाचा, उजेड पडला अंबाबाईच्या रूपाचा.
आंबाच्या देऊळात दिवा जळतो लोण्याचा,
आंबाच्या देऊळात जीवा जळतो लोण्याचा,
उजेड पडला अंबाबाईच्या लेण्याचा, उजेड पडला अंबाबाईच्या लेण्याचा.
उजेड पडला अंबाबाईच्या लेण्याचा, उजेड पडला अंबाबाईच्या लेण्याचा.
काय ग अंबाबाई तुझी बारीक कंबर,
आई अंबाबाई तुझी बारीक कंबर,
काय ग अंबाबाई तुझी बारीक कंबर.
आई अंबाबाई तुझी बारीक कंबर,
हिरव्या पातळाच्या निऱ्या पडल्या 100, हिरव्या पातळाच्या निऱ्या पडल्या 100.
हिरव्या पातळाच्या निऱ्या पडल्या 100, हिरव्या पातळाच्या निऱ्या पडल्या 100.
हो काय आनंद झाला. आणि मग यायला लागले की सगळ्या. हो, कुणाला बाळासाठी, कुणा आनंदासाठी, कोण जोगवा माहित नाही म्हणून जोगवा माहिती करण्यासाठी, आणि सगळ्याचा मेळ घालून कुणी दिला? सांगता विना प्राप्ती नाही. आईशे देती ग्वाही. साधू संताशिवाय मार्गच कळणार नाही. आणि पुन्हा बाबा इंचू चावला काय मी करू, इंचू चावला,
बाबा बाबा इंचू चावला काय मी करू, इंचू चावला. हो
इंचू चावला, इंचू चावला, इंचू चावला. त्या इंच मला उतारच नाही म्हणले. भगवंताला दया येते बर का भक्ताची, पण भक्त तसा पाहिजे आहे. भक्त शेजाना जे देही उदास, भक्त शेजाना जे देही उदास.
भक्त ऐसे जाना जे देवदास, भक्त ऐसे जाना जे देवदास.
हो म्हणले भक्त कसे असावा? उदास असावा, आशा नको, काहीच नको. कुठे गेलं तर निस्वार्थपणाने भक्ती करावा आणि मग मात्र काय भेटतं? फक्त आनंद भेटतो. कस आनंद कुठं आहे? तुझा आहे
आनंद तेथीचा मुकया शिवाचा,
शिवाचा
आनंद तेथीचा मुकया शिवाचा.
आनंद
बहिरे ऐकती कानी रे, बहिरे ऐकती कानी रे, आंधळ्याची डोळे पांगळ्याची पाय, आंधळ्याची डोळे पांगळ्याची पाय. तुका म्हणे उद होती करणे रे, तुका म्हणे उद होती करणे रे. नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळ्या सुख देईल विसावारे, नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळ्या सुख देईल विसावारे, खेळ्या सुख देईल विसावारे, नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळ्या सुख देईल विसावारे.
हो नाचत जाऊ म्हणले त्याच्या गावा आणि सुख देईन म्हणले. तर उठा जागे होरे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या.
आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा, आता जागा रे भाईनो जागा, आता जागा बाई जागा.
आता
चोरणी गेल्या नाडून वागा, चोरणी दिल्या नाडून वागा, आता जागा रे बाईनो जागा, जागा रे बाईनो जागा,
आता जागा रे बाई जागा, आता जागा रे बाई
जागा.
तसं म्हणजे आपलं पुरीचं पुण्य असेल तर लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. मग तो कसा लाभ होतो? आज असं संतांनी जर आपल्याला असे वर्म माहिती केले तर अभ्यास कोटीवर आहे. तुम्ही म्हणताल कसं? शास्त्र सांगताय, आमचं नका. 1 कोटी नामस्मरण झाले का आरोग्य प्राप्ती होते, 2 कोटी नामस्मरणामुळे संपत्ती प्राप्त होते, 3 कोटी नामस्मरणामुळे यश कीर्ती मिळते, 4 कोटी नामस्मरणामुळे हे लोकीचे सर्व सुख प्राप्त होतात, 5 कोटी नामस्मरणामुळे कामक्रोधी विकार जातात, 6 कोटी नामस्मरणामुळे ज्ञान प्राप्ती होते, 7 कोटी नामस्मरणामुळे अनुकूल पती पत्नी मिळते, 8 कोटी नामस्मरणामुळे अपमृत्यू टळतो, 9 कोटी नामस्मरणामुळे स्वरूप साक्षात्कार होतो, 10 कोटी नामस्मरणामुळे क्रियमान कर्म नाश होते, 11 कोटी नामस्मरणामुळे संचित कर्म नाश होते, 12 कोटी नामस्मरणामुळे क्रियमान कर्म संपते, 13 कोटी नामस्मरण झाले का प्रत्यक्षात भगवंताची भेट, भगवंताची भेट.
नाम घेता उठा उठी, नाम घेता उठा उठी, नाम घेता उठा उठी, नाम घेता उठा उठी,
नाम घेता उठा
नाम घेता उठा, नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी,
उठा उठी होय संसाराची तुटी,
नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी,
उठा उठी होय संसाराची तुटी,
ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी,
ऐसा लाभ बांधा काठी, ऐसा लाभ बांधा काठी,
ऐसा लाभ बांधा गाठी,
कापुराच्या वाती उजळल्या ज्योती,
कापुराच्या वाती उजळल्या ज्योती,
कापुराच्या वाती उजळल्या ज्योती,
कापुराच्या वाती उजळल्या ज्योती,
गाईचा समाप्ती झाली जैशी.
गाईचा समाप्ती झाली दैसी, गाईचा समाप्ती झाली दैसी.
हो, पेरणी तशी केली गुरुनी. माझ्या गुरुने मला गे बाई नेले एकांत, ज्ञानाची ज्योत लाविली हृदयात, आ ज्ञानाची ज्योत लाविली हृदयात.
माझ्या गुरुने मला बाई नेलं एकांत, माझ्या गुरुने मला बाई नेलं एकांत, ज्ञानाची ज्योत लाविली हृदयात, ज्ञानाची ज्योत लाविली हृदयात.
पंचतत्वाची ज्योत लाविली माझ्या हृदयात, पंचतत्वाची ज्योत लाविली माझ्या हृदयात, चंद्र सूर्य तारांगण येती दारात, ज्ञानाची ज्योत लाविली हृदयात, आ ज्ञानाची ज्योत लाविली हृदयात.
माझ्या गुरुने मला बाई नेलं एकांत, माझ्या गुरुने मला बाई नेलं एकांत, ज्ञानाची ज्योत लाविली हृदयात, ज्ञानाची ज्योत लाविली हृदयात.
पंचतत्वाची ज्योत लाविली माझ्या हृदयात, चंद्र सूर्य तारांगण येती दारात, ज्ञानाची ज्योत
ज्योत लाविली हृदयात, ज्ञानाची ज्योत लाविली हृदयात.
हो, जपातपाचे कुंकू लाविले आईवाचे लेणे, जन्म मरणाचे दुःख तारिले सद्गुरु रायाने, नाही का? तर सद्गुरु वाचून सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी, नाही का?
आपल्याला गुरु जर करायचा असेल तर आपण गुरु केला पाहिजे, नाही तर ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला.
ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला.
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 ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया
वाया गेला. ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म
हो, जर गुरु ज्याने कुणी केला नसेल तर ह्या मंडपात आल्यावर गुरु केल्याशिवाय राहू नाही. आणि महान महात्मे येत असतात आणि त्यांच्याकडून माहिती करून घ्यावा आणि त्याच्यासाठी परिजयापाशी पांडवा मी हरपुलो घेऊ सवा, जे तर नाम घोष बरवा करीती माझा. तुळशी माळ गळा गोपीचंद टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा. तर म्हणले हृदयात कळवळा येतो म्हणून झालेली सेवा ओम नमोजी अध्याय वेद प्रतिपाध्याय जे जय सोसव्या त्या आत्मरूपा. या पहिल्या ओळीमध्ये मी सांगितलेलं आहे की म्हणले श्वासाश्वासातून अभ्यास व्हायला पाहिजे, हे महात्मे सांगतात, शास्त्र सांगतात. म्हणून झालेली सेवा जी केलेली आहे नीट का वाकडी देव जाणे, पण साळुंकी मंजुळ बोलतशी वाणी आणि शिकविता धनी वेगळाची. जर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.